बार्शी ते bollywood, त्याच्या जिद्दीची भन्नाट गोष्ट. बार्शीतला समीर पुण्यात इंजिनियर झाला, पण डोक्यात अभिनयाचा किडा. मुंबई गाठली. सिरियल्स केल्या आणि आता त्याला bollywoodचं तिकीटही मिळालं. मुंबई बघायला चला, मुंबई बघायला चला, अमिताभ बच्चन बघायला चला, श्रीदेवी बघायला चला, मुंबई बघायला चला, मुंबई बघायला चला. लहानपणी बायोस्कोपवाला हेच गाणं म्हणत याचाच गावात एक डोळा झाकून पेटीतल्या हॉलमधून मुंबई आणि bollywood पाहताना कधी याच हॉलिवूडमध्ये काम करण्याची संधी मिळेल असं वाटणं कल्पनेच्या, स्वप्नांच्या पलीकडलं होतं. मुंबईपासून चारशे पन्नास किलोमीटर असलेल्या बार्शीतला Sameer Paranjape. राजकीय वा कलात्मक पार्श्वभूमी नाही की आसपास तसं वातावरण देखील नाही. पण नाटक, एकांकिका आणि सांस्कृतिक आवड असल्यामुळे हळूहळू कलाजगताकडे वळला. बार्शी ते bollywood हा प्रवास समीरसाठी नक्कीच सोपा नव्हता. शाहरुख खान रेड चिलीज प्रॉडक्शनच्या क्लास ऑफ एटी थ्री सिनेमात संधी मिळाली. मुलाने डॉक्टर, इंजिनियर किंवा सरकारी नोकरदार व्हावं म्हणून मागं लागणारे मध्यमवर्गीय आईवडील, कला आणि क्रीडा म्हणजे टाइमपास, यात कुठलं करिअर असतं का, भाकरी मिळते ती फक्त नोकरीने, असं एकूण वातावरण. म्हणून इंजिनिअरिंग करण्यासाठी समीरने पुणे गाठलं. ठरवल्याप्रमाणे इंजिनिअरिंगची पदवी पूर्ण केली. कलेची आवड स्वस्थ बसू देत नव्हती. इंजिनिअरिंग करत असताना एकांकिका आणि नाटकांमधून स्वतःच्या आवडीचा प्रवास सुरू होता. फिरोदिया करंडक स्पर्धेतून समीरने आपल्या अभिनयाची झलक दाखवली. पण दुसरीकडे इंजिनिअरिंगची पदवी पूर्ण झाल्यामुळे आता पुढे काय हा प्रश्न त्याच्यासमोर होता. मध्यमवर्गीय कुटुंबातील असल्याने नोकरी आणि कुटुंबाला हातभार हे तर ठरलेलंच होतं. समीरचा पुण्यात स्ट्रगल सुरू झाला. इंजिनिअरिंग पूर्ण झाल्यानंतर नोकरी लागत होती. पण अभिनयाचं याड लागल्यानं त्यानं मनाचंच ऐकलं. मुंबईत जाण्याबाबत वडिलांना विचारलं. एक महिन्याचा कालावधी मागताना केवळ एकवीस दिवस मला द्या, त्यात काही नाही झालं तर मी पुण्याला येऊन नोकरी करतो असं सांगितलं. वडिलांनी मुंबईला जाण्याची परवानगी दिली. समीरने बार्शीचे तत्कालीन आमदार दिलीप सोपल यांचं पत्र घेऊन दोन हजार पंधरामध्ये मुंबई गाठली. आमदार निवासातील सोपल यांच्या रूमवर एकवीस दिवसांसाठी पसारा टाकला. तिथून सुरुवात झाली आणि ऑडिशन आणि लोकलच्या फेऱ्यांना, लोकल टॅक्सी बसचा प्रवास करत प्रोडक्शन हाऊसमधील ऑडिशन नित्याचं बनलं होतं. त्यात रसना ब्रँडच्या एका प्रोफेशनल जाहिरातीसाठी रेल्वे स्टेशनवरचं काम मिळालं. त्यामुळे मुंबईत राहायचं ठरलं. एकवीस दिवसांऐवजी तीन महिने आमदार निवासात राहिला असं समीर सांगतो. आमदार निवासात असताना त्याला राकेश सारंग यांच्या माझा होशील का या मालिकेत छोटासा रोल मिळाला होता. ते काम करत असताना भातुकली आणि अग्निहोत्र टू काम करण्याची संधी त्याला मिळाली. तर माझा पती सौभाग्यवती या मालिकेनं बळ दिलं. goth या मालिकेत लीड रोल मिळाला.
सिनेमाची संधी कशी मिळाली यावर समीर म्हणतो, एका ऑडिशनविषयी समजलं होतं. त्यानुसार ऑडिशनसाठी गेलो. नेमकं कशासाठी ऑडिशन आहे हे माहीत नव्हतं. त्यामुळे त्यांच्या स्क्रिप्टनुसार ऑडिशन दिली. त्यावेळी जवळपास एक हजार मुलं या ऑडिशनला आली होती. साधारण आठ दिवसानंतर तिथून कॉल आला, you R shortlisted, भेटायला या. भेटायला गेलो तरीही नेमका प्रोजेक्ट माहीत नव्हता. यावेळी बारा जणांना बोलवण्यात आलं होतं. बारा जणांमधून पाच जणांची निवड करायची होती. त्या पाच जणांमध्ये नंबर लागल्याने खूप आनंद झाला. क्लास ऑफ एटी थ्री संदर्भात नंतर कळलं. कधी काळी बार्शीच्या चित्रपटगृहात आणि घरातल्या लहानशा टीव्हीवर पाहिलेला शाहरुख खानची अर्थातच भेट झाली. समीर सांगतो, मुंबईतील ताज हॉटेलमध्ये शाहरुख खानसोबत क्लास ऑफ एटी थ्रीची चर्चा झाली. भेट झाल्यानंतर तो एकच प्रश्न विचारायचा, काम का मजा आ रहा है ना? एन्काउंटर स्पेशलिस्ट इन्स्पेक्टरची भूमिका असल्यामुळे पोलिसाचं काम शिकण्यासाठी बाळू राऊत यांची मोठी मदत झाली. अंधेरी ईस्टला पोलीस प्रशिक्षण केंद्र आहे. तेथील ट्रेनिंग हेड बाळू राऊत यांनी वीस पंचवीस दिवस प्रशिक्षण दिलं. क्लास ऑफ एटी थ्री चित्रपटाचा ट्रेलर रिलीज झाला. त्यावेळी मी मुंबईत होतो. कोविडमुळं घरी जाता आलं नाही याचं वाईट वाटलं. पण आईने फोन करून अभिनंदन केलं तर स्थानिक वृत्तपत्रात बातमी देण्यासाठी वडिलांनी लिहिलेली सुवाच्य अक्षरातील प्रेस नोट याचा आनंद खूप काही सांगून गेली. सय्यद युनुस हुसैनी जैदी यांच्या क्लास ऑफ एटी थ्री या कादंबरीतील सत्य घटनेवर आधारित हा चित्रपट एकवीस ऑगस्ट रोजी नेटफ्लिक्सवर रिलीज झाला होता. सुंदरा मनामध्ये भरली या मालिकेने प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं होतं. समीर परांजपेने त्यात अभिमन्यूची भूमिका साकारली होती. सोशल मीडियावर नेहमी ॲक्टिव्ह असलेल्या समीरने आपल्या लेकीबाबत घडलेल्या एका घटनेबद्दलचा किस्सा सांगितला. काही दिवसांपूर्वी समीरच्या लेकीचा पहिला वाढदिवस साजरा करण्यात आला होता. आपल्या लेकीच्या बाबतीत खूप हळवा असलेला समीर या घटनेबद्दल सांगताना म्हणतो, ती आमच्यासाठी परीक्षेची रात्र होती. चार महिन्यांच्या आमच्या चिमुकल्या लेकीला उजव्या डोळ्याला संसर्ग झाल्याने ती अतिशय चिडचिड करत होती. रात्रभर जागून वैतागलेली ही परी जणू आमच्या सहनशक्तीचा ठाव घेत होती. तिचं लक्ष विचलित करण्यासाठी नाना तऱ्हेच्या युक्त्या करत होतो. आम्ही निरनिराळी गाणी गाऊन तिला शांत करण्याचा प्रयत्न करत होतो. शेवटी ए आर रहमान सर का जादू चल गया. छोटीशी आशा या गाण्याने आम्हाला खरोखर वाचवलं आणि गाणं ऐकून तिच्या चेहऱ्यावरील स्मितहास्य पाहून आम्ही सुखावलो. आता ते तिचं आवडतं गाणं झालंय आणि माझं देखील. समीरला पहिल्यापासून नाटक, एकांकिका आणि सांस्कृतिक क्षेत्राची आवडच होती. त्यामुळे समीर हळूहळू कलाक्षेत्राकडे वळला होता. अगदी सुरुवातीला समीरला राकेश सारंग यांच्या माझे पती सौभाग्यवती या मालिकेत छोटासा रोल मिळाला होता. या मालिकेतील एका छोट्या पात्रातून समीरच्या कारकिर्दीला सुरुवात झाली. त्यानंतर goth, गर्जा महाराष्ट्र आणि अग्निहोत्र टू या मालिकांमध्ये त्यानं नायकाची भूमिका साकारली. भातुकली या चित्रपटात सुद्धा तो प्रमुख भूमिकेत दिसला आणि समीर सध्या थोडं तुझं थोडं माझं या मालिकेत महत्त्वपूर्ण भूमिका साकारत आहे. समीरला पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.